कावेरी तुम्हीच का?
हो, मीच कावेरी. का हो?
एक दोन मिनटं काम होतं, जरा बाजूला येता का?
काय असेल ते इथंच बोला, मला लगेच जायचं.
एखाद्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, दोन मिनटं माझं फक्त ऐकून घ्या.
बरं ठीक आहे, चला. बोला पटकन, काय आहे ते, मला जायचंय.
तुमचं जेवढं नाव सुंदर आहे ना, त्याच्यापेक्षा तुम्ही दिसाय खूप सुंदर आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही इथं मला बोलवलेलं कुणाच्या तरी जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही ते महत्वाचं बोला.
आईला त्याचं विचारण्यापेक्षा माझंच विचारलेलं काय वाईट आहे? पोरगी दिसाय चांगली आहे.
ओ, कुठल्या नादात आहे, बोला की.
खरं तर मी तुम्हाला ऋतिकबद्दलच बोलायला आलो होतो, पण अं,
हा बोला पटकन, काय त्याचं?
काय सांगू तुम्हाला, सांगायसारखं बरंच काहीतरी आहे.
काय त्याचं? तो पण चांगलाच मुलगा आहे की.
काय चांगला पोरगा आहे तो? काय तुम्हाला माहित आहे त्याच्याबद्दल? त्याचे गुण काय आहेत काय नाहीत ते? एक गुण त्याचा चांगला असला तर सांगा येईल. त्याचे गुण किती वाईट आहे तुम्हाला माहित आहेत का? हां, तुम्हाला माहित आहे का त्याला किती व्यसन आहेत, किती वाईट नाद आहेत, तो पोरगा कसा आहे, काय त्याच्याबद्दल माहित आहे तुम्हाला?